Okay students, look at blackboard. Today we are going to study about or learn about punctuation marks. बघा विरामचिन्हे, आपण मराठीत बघतो की नाही विरामचिन्हे, या विरामचिन्हानुसारच आपण वाचन करतो.
हो.
हा, इंग्रजीत सुद्धा हे विरामचिन्हे खूप महत्त्वाचे आहेत. तर त्यांना काय म्हणतो आपण? Punctuation marks. Now look, we are going to study about various punctuation marks. First number, which is this mark? कोणतं चिन्ह आहे?
FullStop.
FullStop. बघा, FullStop, पूर्णविराम. Where we use it? At the end of sentences. जे विधान असतं की नाही, साधं सोपं वाक्य, त्या वाक्याच्या शेवटी आपण हा FullStop देतो. Now second number, question mark. Question mark, प्रश्नचिन्ह.
Question mark.
हा, जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा प्रश्नाच्या शेवटी प्रश्न देतो. What is your name? तर त्या वाक्याच्या शेवटी आपण प्रश्नचिन्ह देऊ, question mark. Okay. Do you like apple?
हो. Yes.
त्या ठिकाणी आपण Question Mark देतो. त्यानंतर बघा Comma, हा स्वल्प किंवा अल्पविराम.
Comma. Comma.
जेव्हा आपण जास्त वस्तूंचे किंवा व्यक्तींचे किंवा काही जास्त जेव्हा नावं लिहितो तेव्हा प्रत्येक नावामध्ये काय करतो आपण? हा Comma देतो, हा स्वल्पविराम देतो की नाही. Manisha, Vaishnavi, Pooja, Rani and Bhumi are playing on the playground. तेव्हा तिथे काय देतो आपण? Comma देतो. पुढे बघा आता Colon, हा अपूर्णविराम. अपूर्णविराम काही ठिकाणी वापरतो आपण. नंतर Semi-colon, अर्धविराम, चिन्ह बघून घ्या. नंतर बघा Exclamation Mark. कोणता?
Exclamation mark.
Exclamation Mark, उद्गारवाचक. जेव्हा आपल्या तोंडातून बघा उत्स्फूर्त असा काही शब्द बाहेर पडतो, बघा साप बघितला, काय म्हणतो आपण? बापरे.
बापरे, किती मोठा साप.
हा? नंतर बघा आनंद आला, हुर्रा, आनंद म्हणतो की नाही. मग असे इंग्रजीत काही शब्द आहेत तर तिथे मग आपण उद्गारवाचक, जेव्हा उत्स्फूर्त आपल्या तोंडातून काही शब्द किंवा वाक्य बाहेर पडतात तेव्हा आपण हे एक्सक्लेमेटरी मार्क किंवा Exclamation Mark, उद्गारवाचक चिन्ह देतो. त्यानंतर बघा Apostrophe, अक्षरलोप चिन्ह. अक्षरलोप चिन्ह बघा I am जेव्हा एकत्र करतो तेव्हा काय होतं ते? I am होतं. काय होतोय?
I am.
I am. बघा I am, मग ते काय म्हणतो आपण?
I am.
I am. बघा तिथे Apostrophe देतो आपण.
I am.
त्यानंतर बघा do not, जेव्हा डोंट लिहितो आपण, Don't, do not एकत्र करतो की नाही, डू आणि नॉट, तर तेव्हा काय होतं?
Don't. Do not.
डोंट. तिथं पण आपण हा ही Apostrophe देतो हा, अक्षर लोप चिन्ह.
Don't. Don't.
इथं काय लोप पावतोय? लोप म्हणजे काय होतंय?
ए.
नष्ट होतंय किंवा गायब होतंय. बघा ए काय झालाय तो?
गाय.
हा, आता एम मध्ये ए दिसतोय का? I am मध्ये इथं सुद्धा बघा, डोंट मध्ये इथं नॉट मधला ओ नाहीसा झालाय किंवा त्याला काय म्हणतो आपण? लोप पावलाय, म्हणून त्याला अक्षर लोप चिन्ह Apostrophe. पुढचं बघा Hyphen, संयोग चिन्ह. हा, दोन शब्द जेव्हा आपण कधी जोडतो तिथं वापरतो बघा Hyphen.
वजाबाकी.
नंतर Quotation Mark, अवतरण चिन्ह कधी वापरतो? जेव्हा कोणाचं काही वाक्य कोणी काही बोललंय की नाही, तर मग त्या अवतरण, मग या दुहेरी अवतरण चिन्ह म्हणतो आपण, एकेरी अवतरण चिन्ह मराठीमध्ये, मग ते काय असतं?
हो.
Quotation mark. त्यानंतर बघा ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये आपल्याला काही लिहायचं असलं तर हे ब्रॅकेट किंवा कोष्टक किंवा कंस हे दोन शब्द आहेत की नाही मराठीत. आणि जर हे गोल तर याला राऊंड ब्रॅकेट म्हणतोय की नाही आपण, गोल ब्रॅकेट. समजले?
हो.
चला आता याचे तुम्ही वाक्य लिहायचे त्या सर्व विरामचिन्हांचे, पंक्च्युएशन मार्कचे.
मी चार यायचे लिहिले.